Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त ऊन येते आता आणि थंडी वाजती, तर आम्ही उन्हात आलोय. यांना व्यायाम करायचा. लई डोळ्याला पाणी आलं, उन्हात आली पण
अजून 10 सेकंद झाले नव्हते सुरू करून, लगेच ते सांगून सगळ्याला व्यायाम करायचा आहे, म्हणजे उद्या पाहून केलाच नाही पाहिजे.
लगेच नजर लावली. मी काय म्हणते, कोणाला सांग, माझ्या लई डोळ्याला पाणी आलं हो. मी काय म्हणते, कोणाला सांगू नाही तर नाही सांगू, आपली कन्सिस्टन्सी आपल्यावर आहे ना.
काय
कन्सिस्टन्सी, कन्सिस्टन्सी.
काय? ओ my God.
एवढे जड शब्द तुम्हाला पचणार नाही, पण मग सांगण्याचं माझं काम आहे. लय डोळ्यात पाणी आलं माझ्या. धरा एक रडायलाच लावलंय माणसानं मला. असे काही बोलले डायरेक्ट असं नाही पाहिजे, पण कोणाच्या बाबतीत असं नाही पाहिजे. उन्हात आले ना माझ्या डायरेक्ट डोळ्यात पाणी आलं.
वरती पाहिलं ना तो, त्याच्यामुळे
वरती नाही कांद्याची पात चिरली ना, त्यानं मला पाणीच नाही आलं. आणि आता उन्हात आले माझ्या डायरेक्ट डोळ्यात एवढं पाणी आलं.
ते वाट पाहत होता, थांबून धरलं होतं त्याने.
खूपच खूपच कष्ट जीवनात. आता काही तोंडात घालते का कॅमेरा? हाय कर, हंबाने हाय हाय. रिवा, चहा प्यायचा का तुला? चहा प्यायचा? चटकाय चटकाय, मामाला सांग चटकाय. तत्ती आऊ सांगू राहिली चटकाय.
काय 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 ही तुला मारी ती
या हाय.
चटका देती तुला.
चटका देते तुला, तुला चटका देते इकडे. हा चटका देते आम्हाला, चटका देते आम्हाला.
आ थांब, मामाला देऊ बरं का म्हणे बाई. आ लई मग मजा येते. धर. आ ये. यांची स्माईल बघू शकता तुम्ही. आता चोरली त्यांनी ती स्माईल.
आता मी तब्बल 5 मिनिटं व्यायाम करतो. आता किती मिनिटं?
बरं झालं तब्बल, मला वाटलं एखादा तास माणसानं.
5 मिनिटं.
देवाला तर घाबरत जा थोडी. काय काय व्यायाम करते. अरे लगेच नजर लागली. 3 अटेम्प्ट फेल झाले. थोडे तिकडं जा ना, इकडं का बरं तुम्ही उभे राहिले?
ते वायर लागत नाही त्याला.
जाऊ द्या, मला नाही वाटत तुम्ही कॅमेऱ्यावर सक्सेस होशाल.
जल्दी कर, पनवेल का.
ये
बस का?
हा इथे देऊ का?
इला इला दे, इला दे, इला दे, इला दे.
धर धर. आ आजीला द्यायचा का?
आजी आजी याला दे, याला दे, याला दे.
हा इथं देऊ. आ. तर मला आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. आज मला कांद्याची पाते, आमची घरची कांद्याची पाते तर चिरून ठेवली, धुवून घेते आता. आणि आत्यांचं चालू आहे व्हिडिओ बघताय त्यांचा कालचा आरतीचा.
आरतीचा व्हिडिओ. थांब थांब थोड्या 2 मिनिटं.
आता आत्यांते दिसतील बरं.
हा, घे आता.
नाना नानी
हा हा
काल यांची आरती होती, मग तो व्हिडिओ आज आलेला आहे.
या बाई, घे घे, सारखं दिसत.
घेते पटकन स्वयंपाक बनवून. आज 8 वाजले, अजून मी भाजी पण नाही बनवली, नाहीतर 8 वाजेपर्यंत माझी भाजी तर झालेली असती. पण कांद्याची पात कापायला जरा मला जास्तच टाईम लागला, त्यामुळे जरा उशीरच झाला. <laughs> व्यायाम करता करता जांभळ्या देते.
थकतो ना गं.
अगो बाया, पाच
एवढे कष्ट, एवढे कष्ट नाही होती का माझे.
माहीत नाही ना शरीराला कधी एवढी कष्टच माहीत नाही. श्रीजा को लावून घेती तू, श्वेताल वितल घालून येती उभी, एवढा पसारा घेऊन येती,
कवळं ऊन खायचंय कवळं.
को लावून घेती तू, हा को लावून घेती एवढं colour. Dummy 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 dummy.
टमाटे आणि पाला पाला वाकत.
टमाटे.
हा
अय्यो काय करती ग?
हा बाय बाय.
श्रीजाला घेतलं तू?
हाय श्रीच्या मांडीवर घेतली.
श्रीजाला घेतलं? अगो बाई,
हा. पागे पागे तिचं. हा.
यांची पा स्टाईल. आधी गळ्यात घेतलं होतं, आता डोक्याला बांधून घेतलं. उपर ना सापडा ना, मग माझा स्टोल घेऊन चालली.
त्याला काय होतं?
हा ना.
I believe in equality.
Oh my God. बघा कशी आली, असं गोल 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 वारं विंगते. अरे अरे घरात गेलं वाटतं ते. चला सगळं आवरले, आता जरा आराम करते. पण त्याच्या आधी रूम झाडून घेते. दादांची पण रूम झाडायची आणि आमची पण झाडायची, तर पहिले रूम झाडते. आज तर यांनी ब्लँकेट वगैरे पण नाही उचलले वाटतं, तसेच खाली आलेले. तर पहिला सगळा पसारा आवरावं लागेल आणि मग रूम झाडते. आणि आमच्या फर्निचरचा काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. हे बघा इथून आहे ना हे फर्निचर जसं काळं काळं पडतं हे इथून, हे बघा हे असं इथं दिसतंय.
माती मातीसारखं. काय माहिती काय प्रॉब्लेम आहे. आता मुंग्या पण आहे, हे मुंग्या इथं. जे काही किड्या मुंग्यांचं वरदान दिलेलं आहे काय आमच्या फर्निचरला काय माहिती. सारखे आता ते किडे गेले तर आता मुंग्या आले. म्हणजे एक गेलं की एक पाहुणा हजर आहे आमच्याकडं. तर खूप दिवस झाले मला व्हिडिओ बनवायचा होता आणि खूप कमेंट्स पण होत्या की तुझं YouTube payment चा व्हिडिओ बनव बनव. तर असंच आज बनवू उद्या बनवू असं करत करत बरेच दिवस झाले. म्हणजे जवळजवळ माझं पेमेंट येऊन 3-4 महिने झाले, तर तरी माझं व्हिडिओ बनवणंच झालं नाही. तर म्हटलं आज बनवूच, तर फायनली आज मी व्हिडिओ बनवते तो. आणि मी YouTube channel start करून म्हणजे 4-5 महिने तर झाले असेल, 6 महिने झाले I think. हां, मी 11 मेला चॅनल स्टार्ट केला होता. तर म्हणजे असं मला आवड होती त्या गोष्टीची आणि घरच्यांचा पण मला खूप सपोर्ट होता. म्हणजे माझे सासू सासरे, माझे मिस्टर, परत स्वप्नील दादा, पायल दीदी, सगळ्यांना वाटत होतं की मी चॅनल स्टार्ट करावं. आणि असंच एक दिवस मी माझ्या माहेरी होते आणि असंच मजाक मजाकमध्ये मी व्लॉग बनवला आणि तो फक्त मी यांना पाठवला, असंच एडिट केला आणि यांना पाठवला. तर हे म्हणे की तू करू शकते. मी म्हटलं घरी पण नका दाखवू, तर त्यांनी घरी पण दाखवलं. तर मग घरचे म्हणे तिला जर येतं आहे आवड आहे तर करू शकते, तर तिला म्हणा कर. मग सगळे म्हणे की तू करच करच. मग मी तेव्हापासून स्टार्ट केलं. यांनी मला मोबाईल गिफ्ट दिला, मग मी स्टार्ट केलं YouTube channel. आणि मला रोज अशी भीती राहायची की आता उद्या काय बनवू. पहिला ज्या दिवशी व्लॉग बनवला तेव्हा असं वाटायचं आता उद्या काय बनवू. रोज रात्री एकच टेन्शन राहायचं की उद्या काय बनवू मी आता व्लॉग. पण मग असंच रोज जे चालू आहे ते मी दाखवायचे, माझं डेलीचं जे रुटीन आहे तेच दाखवायचे. आणि एडिटिंग वगैरे तर येत होती, फक्त अपलोड कसं करायचं काही हे माहीत नव्हतं. तर ते पण सुनीलनी मला एकदा सांगितलं, त्याच्यानंतर मीच करायला लागले. आणि मला म्हणजे मॉनिटायझेशनसाठी तर 1000 सबस्क्रायबर पाहिजे आणि 4000 तास वॉच टाईम पाहिजे. तर माझं गेले 1.5 वर्षापासून, म्हणजे 1.5 वर्ष झाले माझ्या लग्नाला, तशी मी स्वप्नीलांच्या व्लॉगमध्ये तर दिसतीच आहे. त्याच्यामुळे माझी एक फेस व्हॅल्यू क्रिएट झाली होती. आणि मग मला म्हणजे माझं चॅनल ग्रो व्हायला मला एवढं काही हे लागलं नाही. त्यांच्या चॅनलमुळं माझं चॅनल पटकन ग्रो झाला. म्हणजे 2-3 दिवसातच माझे 1000 सबस्क्रायबर पण झाले आणि फक्त वॉच टाईम नव्हता झाला 4000 लवकर, तर त्याच्यासाठी पण मला 12-13 दिवस लागले. म्हणजे 12-13 व्हिडिओनंतर माझा 4000 तास वॉच टाईम पण होऊन गेला. म्हणजे 15 दिवसात माझं चॅनल मॉनिटाईज पण झाला आणि मला रेव्हेन्यू यायला लागला प्रत्येक व्हिडिओला. त्याच्यानंतर $100 झाल्यानंतर आपल्या गुगल ॲडसेन्समध्ये ते प्रत्येक 1 तारखेला आपला जो रेव्हेन्यू जेवढा झालेला आहे, सपोज आता $100 माझे झाले पहिल्या जेवढे मी व्हिडिओ बनवले, त्याच्यानंतर जेव्हा $100 होते तेव्हा आपला तो रेव्हेन्यू गुगल ॲडसेन्सच्या अकाउंटमध्ये येतो आणि मग ते payment process होतं. तर जुलै 24 जुलै असं 24-25 जुलैला असं काहीतरी तो रेव्हेन्यू प्रोसेस झाला आणि पेमेंट 21 तारखेला 21 ते 26 तारखेमध्ये येत असतं. तर तो असं 24 तारखेला झाल्यामुळं माझं ते पेमेंट $100 तर माझे झाले होते आधीच, पण तो असं झाल्यामुळं माझं पेमेंट ऑगस्टमध्ये आलं. तर माझं पहिलं पेमेंट 21 ऑगस्टला झालं आणि ते जेव्हा पेमेंट झालं म्हणजे पहिला मला जेव्हा मेसेज पडला ते माझे पैसे आले अकाउंटमध्ये, तो मेसेज पाहिल्यानंतर मी इतकी खुश होते ना की बस, म्हणजे ठीक आहे मला सगळ्या गोष्टी भेटत्या माझ्या घरच्यांकडून, म्हणजे बाकी घरचे सगळे असेल, माझे हजबंड आहे, सगळ्या गोष्टी मला जे पाहिजे ते तर सगळं मला भेटतंय. पण जेव्हा स्वतःची काहीतरी कमाई असती ना, आपण स्वतः काहीतरी करतो आणि साधे त्याच्यातून आपल्याला कधी कधी 50 रुपये जरी भेटले, सपोज एखादं छोटंसं काम आहे आणि ते आपण केलं आणि त्याच्यातून 50-100 जरी भेटले, पण ते आपण स्वतःच्या कष्टाने केलेलं असतं, त्याच्यातून जे भेटतं ना, ठीक आहे ती छोटी 50ची नोट असेल पण तिचा नंबर इम्पॉर्टंट नाही, तिची व्हॅल्यू इम्पॉर्टंट आहे, कारण आपण ते आपल्या कष्टाने केलेलं आहे. त्याच्यामुळे साधे ते 50 रुपयेसुद्धा आपल्यासाठी खूप असत्या. म्हणून ते पैसे पाहिल्यानंतर मी इतकी खुश होते ना. आणि त्याच्यानंतर त्या पेमेंटनंतर मी थोडी मोटिवेट पण झाले होते, म्हणजे असं ब्लॉग बनवायला पण मला वेगळाच उत्साह निर्माण झाला होता माझ्यात आणि खूप चांगलं वाटत होतं की आपण स्वतः काहीतरी करतोय. ठीक आहे मला घरातून सगळं काही भेटत होतं, पण मी माझ्या स्वतःच्या याच्यावर काहीतरी करते हे खूप मला असं वेगळीच फिलिंग देत होतं. आणि त्याच्यापासूनच जास्त मोटिवेट झाले मी आणि थोडेसे मग सबस्क्रायबर पण ग्रो होत गेले, परत व्ह्यूज पण वाढायला लागले. आणि असेच परत दुसरं पण पेमेंट झालं माझं दिवाळीलाच आणि आता ह्या मंथमध्ये माझं तिसरं पण पेमेंट होईल. एवढंच आहे की म्हणजे प्रत्येकाला आता बऱ्याच त्यांच्या कमेंट पण येतात की आम्हाला पण व्हिडिओ बनवायचे, म्हणजे काही काही मला इंस्टाग्रामला पण मेसेज करतात की आता मी एक लेडीज असल्यामुळे बऱ्याच लेडीज पण असं मेसेज करतात आणि बहुतेक ऑडियन्स माझी लेडीजच आहे. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट असतात, इंस्टाग्रामला मेसेज असतात की तुम्ही कशावर एडिट करता, काय कसे व्हिडिओ बनवता, हे म्हणजे छोटे मोठे त्यांचे जे काही प्रश्न असेल त्यांना पण कदाचित आवड असेल. पण ह्या सगळ्या मागं फॅमिलीचं पण म्हणजे खूप मोठा हात राहतो, कारण काही काहींना फॅमिली सपोर्ट नाही करत सगळ्याच गोष्टीत, काही लोकांना नाही आवडत घरी असं व्हिडिओ वगैरे बनवलेलं. पण माझी फॅमिली खूप सपोर्टिव्ह, म्हणजे आमच्या घरात सगळ्यांनाच आवड आहे व्हिडिओची वगैरे आणि सगळ्यांना वाटतं की काहीतरी केलं पाहिजे. आता सपोज मी आहे, सगळ्यांना वाटत होतं की दीदी मी आता मी जरी हाऊसवाईफ आहे, आम्हाला सगळं काही भेटतंय, पण मग आम्हाला दोघींना पण वाटत होतं का आम्ही काहीतरी करायला पाहिजे. तर आता त्यांचं पण YouTube channel चांगलं ग्रो झालं आहे, माझं पण चांगलं ग्रो झालं आहे आणि जरी आम्ही घरी पण आम्ही काहीतरी करतोय हे आमच्यासाठी खूप आहे. म्हणजे जॉबला जाऊन पण आम्हाला तेवढंच आम्ही थकणार आहे, घरी पण करायचं बाहेर पण करायचं. ठीक आहे, याच्यातून पण काहीतरी भेटतंय ना, तर याच्यातच आपण आपलं बेस्ट केलं पाहिजे. आणि आम्हाला दोघींना पण घरच्यांचा पण खूप सपोर्ट आहे. म्हणजे असं कधी आम्हाला म्हणले नाही की तुम्ही काय हे करताय किंवा सगळं टाईम म्हणजे असं टाईमपास. ठीक आहे, आम्हाला वेळ पण द्या त्या. माझा एका दिवशी व्लॉग अपलोड झालेला नसला तर वायफाय वरती असल्यानं वरती यावं लागतं अपलोड करायला. तर खाली मी एखादं काम सोडून जरी वरती आले तरी आमच्या घरी असं कधी बोलत नाही की तू काम सोडून ती गोष्ट करती. म्हणजे असं फुल सपोर्ट असल्यामुळं आम्हाला पण ती गोष्ट करायला असं हे नाही वाटत की अरे यार आपण कसं करायचं. सांगण्याचा उद्देश एकच आहे की हा ठीक आहे, YouTube payment वगैरे ते त्या गोष्टी आहेच आहे. ज्या काही हाऊसवाईफ घरी आहे तर प्रत्येकीला असं वाटतं की आपण पण काहीतरी करायला पाहिजे. तर हा एक चांगला सोर्स आहे की म्हणजे जसे बाकीचे जे क्षेत्र आहे पैसे कमावण्याचे, म्हणजे आता प्रत्येक गोष्टीत आपण कष्ट केले म्हणजे पैसे तर भेटणारच आहे. बाकीचे जे क्षेत्र आहे पैसे कमावण्याचे, तसंच इंटरनेट पण हे एक क्षेत्रच आहे की ज्याच्यातून आपण पैसे कमवू शकतो. आणि हे थोडंसं वेगळं आहे, फ्लेक्झिबल आहे. सपोज आता आपले सगळे घरची कामं करून बी आपण ती गोष्ट करू शकतो, आपल्याला जसं जमेल तसं आपण करू शकतो. आणि बाकी अशा ज्या ट्रेडिशनल गोष्टी त्याच्या थोडंसं वेगळं आहे, जे की आपल्याला इझिली थोडंसं करता पण येईल साईड बाय साईड, तर चांगलं आहे. तर सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की म्हणजे जे काही मला यूट्यूबमधून भेटलेले आहे, आता जो काही रेव्हेन्यू भेटतो आहे त्याच्यामागं तुमचं पण बरंच सगळं प्रेम आहे. म्हणजे बरेच सबस्क्रायबर्स आहे, व्ह्युअर्स आहे, ते जे व्हिडिओ बघताय डेली, कमेंट्स करता. म्हणजे आता कमेंटमधून पण कळतं की तुम्ही कसं प्रेम करता, रोजचे रोज बरेच लोक व्हिडिओ बघता. तर हे सगळं तुमच्यामुळेच झालेलं आहे की एवढे सगळं मला भेटतंय आणि ते भेटलंय तर त्यांनी चांगलं पण वाटतंय. अजून मी मोटिवेट झाले की आता हे तर फक्त ॲड रेव्हेन्यू आहे, अजून प्रमोशन्स, परत असं वाटतं की आपले पण म्हणजे कोणाचे बघितले ना जास्त सबस्क्रायबर असे 1 लाख वगैरे मोठे मोठे जे यूट्यूबर्स आहे त्यांचं बघितल्यानंतर आपल्याला पण असं वाटतं यार आपण बी इथपर्यंत पोचायला पाहिजे, म्हणजे प्रमोशन भेटायला पाहिजे आपल्याला पण चांगले चांगले. परत असे मोठे मोठे जे यूट्यूबचे इव्हेंट असतात आपल्याला पण तिथं बोलवायला पाहिजे, आपले पण जास्त 1 लाख असे सबस्क्रायबर झाले पाहिजे. असे अजून मोटिवेट होतो माणूस जेव्हा आपल्याला असं काही थोडीशी एक स्टेपला आलो ना आपण, त्याच्यानंतर असं वाटतं की आपल्याला अजून पुढं जायचं आहे, अजून नेक्स्ट स्टेप घ्यायची आपल्याला. तर thank you so much for support आणि असाच कायम सपोर्ट करत जा.
त्याच्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, आज 7:30लाच भागवत आहे. म्हणजे आज रोज कसं 8ला सुरू होतं ना, तर आज लवकर सांगितलेलं आहे. म्हणजे 7:30 ते 10:30पर्यंत आहे. मिरवणूक वगैरे आहे ना गावात, त्याच्यामुळं लवकर आहे. तर आज लवकर स्वयंपाकाला लागली. आज आम्हाला बनवायचे चक्कीचे थालीपीठ, त्याच्यासाठी इथं पीठ मळून ठेवलं आहे आणि पटकन बनवून घेते, पटकन आवरते.
तुम्ही खाते, तुम्ही खा.
चला, आमचं सगळं आवरलं आहे आणि नेमकी पाहुणे पण आले होते, म्हणजे आत्यांच्या बहीण म्हणजे आमच्या मावशी आलेल्या आहे. तर आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, त्या पण ह्या कार्यक्रमासाठीच आलेल्या आहे. तर चला आता जायचं आहे आम्हाला कथे. इथं डायरेक्ट JCBने फुलं टाकायचे.